मध्ये तेच येऊन राहिले साले, कुठल्या कुठं ट्रेननं चालले जाते. आता अशी झाले गॉलरचे म्हणजे इथं म्हणजे खूप झाली ना ते.
हे तर राजस्थानचेच
मग नाही, याच्यासाठी काय नाही, लॉजेस चेक करा. तुम्हाला सांगितलं ना, बँका, गर्दीचे ठिकाण, बस स्टँड, बारीक हेरत राहिलं पाहिजे टी व्हीवाल्याकडे.
आपल्या लॉजेसमध्ये नाही सर. आपले लोक सकाळ संध्याकाळ बँक यांनी यांनी दोन्ही गँग आहे तर यांनी धरलं.
साले हा काहून दुपारच्या वेळेस बस स्टँडला नुसतं तुम्ही दुपारल्या बस स्टँड नुसतं बसा आणि फक्त असं करून उभं राहा फक्त. तुम्ही हालचाली बरोबर ठेवा. जो आपला नेहमीचा आहे तो आपला कामाला बसला गेला, कोणी गाडीत उतरते करते उतरते, साला लगेच कॅच केला पाहिजे.
नेहमीप्रमाणे आमचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी I Mulik, त्यांच्यासोबत असलेले हेड कॉन्स्टेबल बोरसे, भगत, गांगुर्डे, त्याच्यानंतर थारकर, कन्नर असे आमचं पथक नेहमीप्रमाणे आणि कोल्हे हे नेहमीप्रमाणे बँकेच्या परिसरात बाहेर राज्यातील ज्या टोळ्या येऊन लोकांची फसवणूक करतात किंवा पैसे चोरून नेतात असे प्रकार करतात, त्याचा पाठपुरावा करत असतात, नेहमी त्यांचा पाठलाग करत असतात. तर काल त्या अनुषंगाने आमचे लोक एस बी आय बँकेमध्ये वॉच ठेवून होते. त्या दरम्यान त्यांना दोन संशयित इसम मिळून आले. तिथे ते संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांनी त्यांना हटकलं आणि ते ते तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा आमच्या डी बी पथकाने त्यांना पकडलं. पकडल्यानंतर त्यांना विचारपूस केली, तेव्हा त्यांनी त्यांचे नावं बनावं सांगितले. त्याच्यानंतर त्यांना थोड्या वेळात विश्वासात घेऊन विचारपूस केला असता त्यांनी त्यांचे नावं पप्पूराम अर्जुनलाल जाट, राहणार राजस्थान जयपूर आहे, हा भिलवाड्याचा आहे. दुसरा राजू बालू जाट, बिडका खेडा भिलवाडा इथले दिसून आले. तर ते त्यांच्याजवळ त्यांच्या अंगझडतीमध्ये आम्हाला बनावट ए टी एम कार्ड मिळाले दहा. त्याच्यानंतर त्यांच्याजवळ सोन्या चांदीचे दागिने मिळाले आणि नगदी नव्वद हजार रुपये पण मिळाले. तेव्हा त्यांची सखोल चौकशी केली आम्ही. सखोल चौकशी केली असता त्याच्यामधला जो आहे पप्पू अर्जुनलाल जाट याच्यावर सात ते आठ प्रकारचे महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत आणि ते बनावट A T M A T M अदलाबदली करून किंवा लोकांचे पैसे घेऊन लोकांना नकली सोनं देऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न करणारे गुन्हेगार आहेत. त्यांना कालच्या काल पकडल्याने काय झालं आहे, आपल्याकडे एक मोठा गुन्हा होण्यापासून वाचलेला आहे आणि हे गुन्हेगार निष्पन्न झालेले आहेत. तर आमच्या डी बी पथकाने ही कारवाई केली. त्यांच्याजवळून एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयाचा सोन्या चांदीचे दागिने, नगदी व मोटरसायकलसहित मुद्देमाल आमच्या डी बी पथकाने जप्त केलेला आहे. आणि त्यांच्यावर शहर पोलीस स्टेशनला चोरीच्या गँग ऑपरेट करणारी चोरीच्या गँग अन्वये आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा ता गुन्ह्यातील आरोपी अटकेत आहे आणि नुकतीच आम्हाला माहिती मिळाली की अकोल्याला पण यांनी अशा प्रकारचा काल सकाळी चाळीस हजार रुपयाचा ए टी एम अदलाबदली करून फसवणुकीचा गुन्हा केलेला आहे. त्याच्यात देखील हेच आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ही कारवाई आमचे पोलीस अधीक्षक माननीय विश्व पानसरे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक Thorat sir, S D P O Shri Vinod Thakare sir आणि L C B P I Ashok Lande यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या सूचनेप्रमाणे ही कारवाई आमच्या डी बी पथकाने केलेली आहे. तर मी सर्व नागरिकांना ही विनंती करतो की अशी ए टी एम अदलाबदली बदली करणारी टोळी असेल किंवा बँक परिसरातून आपण जाताना वयोवृद्ध इसम किंवा कोणी पैसे काढतो तर त्यावेळेस आपल्याकडून हलगर्जी झाली नाही पाहिजे. नुकतीच एक अशी माहिती मिळते की असे गुन्हेगार काहीतरी अंगावर ऑइल फेकतील, शाई फेकतील किंवा काहीतरी उष्ट फेकतील, अशा प्रकारे गुन्हे करण्याची यांची मोडस ऑपरेंडीतले पण गुन्हेगार आहेत. तर सगळं ना सर्व नागरिकांनी याच्यात सतर्क राहणे, जागरूक राहणे ही आवश्यकता आहे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे की गुन्हेगार बाहेर राज्यातून बँक परिसरात येतात आणि आपली फसवणूक करतात. तर याकडे आपण सगळ्यांनी दक्ष राहून सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या नागरिकांनी दक्ष राहणे गरजेचे आहे.